शेतकरी मित्रांनो, आपण Pocra या प्रकल्पाची वाट बघत आहात, परंतु थोडा उशीर होत आहे. तरी महाराष्ट्र शासन आणि कृषी विभाग यांनी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आणलेली आहे. नमस्कार मित्रांनो, Krushi Shidori या चॅनलमध्ये मी डॉक्टर चौधरी. आपण ज्यांच्या प्रतीक्षेत आहात तो एक सुवर्ण संधी आलेली आहे. तरी अन्न सूक्ष्म प्रक्रिया उद्योग ही योजना आहे आणि तर या योजनेमध्ये कुठले व्यवसाय बसतात, पात्रता काय आहे आणि किती टक्के सबसिडी आहे हे आपण यामध्ये पाहणार आहे. तर सर्वप्रथम अन्न व सूक्ष्म प्रक्रिया उद्योगामध्ये बसणारे उद्योग आपण पाहणार आहे. बेसन मिल, दाल मिल, नूडल्स, फरसाण, बेकरी आणि याचप्रमाणे दुग्धजन्य पदार्थ, मच्छो व्यवसाय यामध्ये उद्योग समाविष्ट आहे. तर यासाठी कुठलीही शिक्षणाची अट नाही, महिला पुरुष शहरी ग्रामीण याची अट नाही, सर्वांसाठी खुलं आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला 35% सबसिडी मिळणार आहे. कारण यामध्ये मर्यादा काय आहे? वैयक्तिक किंवा गटप्रकल्प यांना 10 लाखापर्यंत आणि जर पायाभूत सुविधायुक्त तुमचा प्रोजेक्ट असेल तर त्याला सामुदायिक तर त्याला 3 कोटीपर्यंत कर्ज मर्यादा आहे. हा व्यवसाय सुद्धा बँकवर आधारित आहे. कारण शासनाचा उद्देश काय आहे? शेती मालाचे मूल्यवर्धन वाढविणे. कारण आपण शेतातून काढलेला माल डायरेक्ट बाजारात नेतो, तर त्याचा काही प्रमाणात जर आपण सूक्ष्म अन्न प्रक्रियेमध्ये रूपांतर केले तर आपल्या मालाची बाजारात किंमत वाढेल. त्याचबरोबर बेरोजगार बांधवांना रोजगार प्राप्त होईल.
आणि अर्थसहाय्य मिळेल. हा योजनेचा उद्देश आहे. तरी आपण या योजनेचा फायदा घ्यावा, नवउद्योजक बनावं, ही या प्रकल्पाचा उद्देश आहे आणि शासनासुद्धा उद्देश तोच आहे. तर आपण याचा लाभ घ्यावा. माझ्या Krushi Shidori या चॅनलला सबस्क्राईब कराल ही अपेक्षा. धन्यवाद.